नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सध्या हरभरा पिकामध्ये फुलावस्था चालू आहे, म्हणजे फुल लागण्याची अवस्था चालू आहे, म्हणजेच आता सध्या चालू आहे दुसऱ्या फवारणीची अवस्था. तुम्ही बघू शकता आपण पहिली फवारणी ही वाढीची आणि फुटव्याच्या अवस्थेमध्ये घेतली होती आणि आता दुसऱ्या फवारणीमध्ये आपण फुलावस्थेमध्ये जास्तीत जास्त फुले लागण्याचे आपल्याला लागण्यासाठी ही दुसऱ्या फवारणीमध्ये, तसेच आता सध्या ढगाळ वातावरण आहे, ढगाळ वातावरणामध्ये जे आळी पडते त्या आळीपासून आणि धुईपासून म्हणजे बुरशी रोगापासून आपल्याला याच्यावर संरक्षण करण्यासाठी कुठल्या प्रकारचे आपण कमी खर्चामध्ये चांगलं बुरशीनाशक घ्यायचं आहे, कमी खर्चामध्ये चांगलं आळीनाशक घ्यायचं आहे, तसेच कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचं बायोस्टिम्युलंट आपल्याला कुठल्या प्रमाणाचं ज्याच्यामुळे जास्तीत जास्त फुलाची संख्या वाढेल, फुटवे वाढतील आणि आपल्याला त्याच्यामुळं उत्पादनामध्ये आपल्या वाढ होईल. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपण दुसऱ्या फवारणीमध्ये बरेच शेतकरी चिंतित असतात की आता कुठली फवारणी घ्यायची, परिस्थितीनुसार वातावरणानुसार आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसऱ्या फवारणीचं व्यवस्थापन हे पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्या हरभरा पिकावर आळीचा अटॅक तर नाही आपल्याला, कारण फुलावस्था चालू आहे, आळी खूप कमी प्रमाणात आणि बारीक असली तरी हिरवी आळी आपल्याला पाहायला मिळते. त्यासाठी आपण जर कीटकनाशक निवडायचं झालं तर शेतकरी मित्रांनो एकदम साधं कमी खर्चामध्ये आणि चांगलं काम करणारं कीटकनाशक जर घ्यायचं झाल्यास आपण इमिमॅक्टिन पाच टक्के या कंटेनचं असलेलं, जसं की फ्लाइंग किक या नावाचं आपण गुरुटी ॲग्रीसायन्सचं हे कीटकनाशक घेऊ शकता किंवा या कंटेनचं चांगल्या कंपनीचं कुठल्याही कंपनीचं तुम्ही कीटकनाशक प्रति प पंधरा लिटर पंपासाठी पंधरा ग्रामपर्यंत घेऊन याची तुम्ही फवारणी करू शकता. याच्यामुळं आपल्याला आळी हरभरा पिकावरील जे काय बारीक चिरीक आळी आहे त्या आळीपासून आपल्याला दहा ते पंधरा दिवस चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येईल. आणि तसेच हे सॉफ्ट मॉलिक्युल असल्यामुळं आपल्याला हरभरा पिकामध्ये जे फुलवाढीची अवस्था चालू आहे त्या फुलवाढीसाठी आपल्याला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, आता आपल्या याच्यावर बुरशीनाशक जर घ्यायचं झाल्यास तर आता हरभरा पिकावर प्रमुख रोग असतो मर रोग. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा आता दरवर्षीप्रमाणेपेक्षा यावर्षी हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव हा खूप कमी प्रमाणात आहे. तरीही काही शेतकऱ्यांचे आपण पहिल्या फवारणीमध्ये सर कंपल्सरी मर रोगाचं औषध घेतोच आणि त्याच्यावर आपण हरभरा पिकाचे मर रोग जे आहे ते कव्हर करतो. आता आपल्याला इथून पुढं दुसरी फवारणीमध्ये आपल्याला मररोग तर कसं आप सापडत नाही, तर काही प्लॉटमध्ये जर मररोग असल्यास आपण याच्यामध्ये थायमो थायपोनेट मिथाईल सत्तर टक्के डब्ल्यू हे कॉम्बिनेशन असलेलं क कंटेन असलेलं कुठल्या एका चांगल्या कंपनीचं, जसे की मार्केटला आपण रोको या नावानं ओळखतो, हे बुरशीनाशक आपण घेऊ शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो रिडोमिल गोल्ड हे आपण बुरशीनाशक घेऊ शकतो. याच्यामध्ये दोन कंटेन सापडतात आपल्याला, याच्यात मॅनकोजेस प्लस मेटॅलॅक्झिल या दोन्हीचं कॉम्बिनेशन असलेलं कंटेन चं आपण बुरशीनाशक घेऊन फवारणी करू शकतो. याच्यामुळे आपल्याला बुरशीपासून होणारा संरक्षण मिळेल आणि मररोग जे लागतो तो मररोगापासून आपल्याला याच्यावर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवता येईल. किंवा जर आपल्या प्लॉटवर जर मररोग नसेल तर सध्या ढगाळ वातावरण आहे, ढगाळ वातावरणामुळे जर आपल्याला बुरशीनाशक निवडायचं झाल्यास ॲझोस्ट्रॉबिन प्लस टोबुकोनाझोल याचं कॉम्बिनेशन असलेलं आचन हे आपण किंवा कस्तुरिया या दोन्हीपैकी एक कुठलेही बुरशीनाशक घेऊन आपण हरभरा पिकावर फवारणी करू शकतो. याच्यामुळं आपल्याला हरभरा पिकावर जर मररोग नसेल तर धुईपासून, बुरशीपासून, ढगाळपासून आपल्याला याच्यावर चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतील आणि चांगल्या प्रकारे आपल्या हरभरा पिकाचं संरक्षण हे धुईपासून, बुरशीपासून आपलं होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला तिसरं औषध घ्यायचं झाल्यास याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फ्लॉवरिंग आणि फुटवे वाढीसाठी आपल्याला औषध घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये आपल्याला कुठल्या प्रमाणाचे औषध घ्यायचे आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला काही प्रमाण काही औषधीचे नाव सांगतो. त्याच्यामध्ये आपल्याला हरभरा पिकाची वाढ, फुटवा आणि फुलं हे, कारण हरभरा पिकामध्ये तुम्ही बघू शकता वा ही वाढ कमी असते, त्याच्यामुळं आपल्याला म्हणजे ज्या फुटवे कमी असल्यास तर फुटवे वाढले पाहिजेत आणि वाढलेल्या फुटव्याला फुलंही लागले पाहिजेत. याच्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारचं बायोस्टिम्युलंट निवडायचं आहे. त्याच्यामध्ये आपण निवडू शकतो आमिटा. याच्यामध्ये तो आपल्याला अमिनो ॲसिड, हार्मोन्स, व्हिटॅमिन हे सगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स याच्यामध्ये मिळणार आहे. याच्यामुळं काय होईल, आपल्या हरभरा पिकाची वाढ होणार आहे, म्हणजे फुटव्यांची वाढ होणार आहे आणि वाढ झाल्याबरोबर आपल्याला त्याला फुटवे लागण्यास मदत होणार आहे. तसेच आपल्याला जर हरभरा पिकाची चांगल्या प्रमाणात वाढ असेल तर याच्यावर सगळ्यात बेस्ट जर आपण चांगलं जर बायोस्टिम्युलंट फुलवाढीसाठी जर निवडायचं झाल्यास तुम्ही राजनंदिनी या बायोस्टिम्युलंटचा वापर करू शकता. याच्यामुळं आपल्या हरभरा पिकामधील फुलांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात वाढते आणि याचे रिझल्ट आपल्याला त्याच प्रमाणात पाहायला मिळतील. तसेच शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर आपल्याला तिसरं जर बायोस्टिम्युलंट बघायचं झाल्यास आपण टाटा बहार याही आपण फुलवाढीसाठी याही औषधीचा आपण वापर करू शकतो. याचं प्रमाण आपल्याला प्रति प पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस ते पन्नास मिली घेऊन फवारणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण किंवा याच्या व्यतिरिक्त तुमच्या हरभरा पिकाची वाढ खूपच कमी प्रमाणात असल्यास तुम्ही Alphine plus grow power mix या दोन्हीचा जर वापर केला तर हरभरा पिकाची वाढ, फुटवा आणि फ्लॉवरिंग हे तिन्ही तुमचं काम होऊन जाईल. कारण अल्फाईनमुळे तुमच्या हरभरा पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होईल. त्याच्यामुळे अमिनो ॲसिड, सोया प्रो सोया प्रोटीन हे कंटेन आपल्याला पाहायला मिळतील. याच्यामुळे काय होईल, हरभरा पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होते, फुटवे निघतात आणि ग्रो पॉवर मिक्स मायक्रोटीन दिल्यामुळे या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमुळं हरभरा पिकाचा सर्वांगीण विकास होऊन ज्या स्टेजला आता फ्लॉवरिंग स्टेज चालू आहे तर फ्लॉवरिंग काढण्यासाठी चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होईल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक कीटकनाशक जसं की सा तुम्हाला साधं सांगितलेलं इमॅक्टिन हे घ्यायचं आहे किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर निवडायचं झाल्यास चांगल्या प्रकारचं निवड कीटकनाशक घ्यायचं असल्यास अळीचा प्रादुर्भाव जर जास्त असल्यास तुम्ही हेलिओ किंवा कस्तुरी आपलं हेलिओ किंवा बॅराझाईट किंवा कोराजन जसं की मार्केटला पिंजार या नावानं आपल्याला पाहायला मिळतं किंवा ॲम्प्लिगो या कुठल्याही एका कीटकनाशकाचा तुम्ही वापर करून आपल्या हरभरा पिकावर फवारणी करू शकता. पण मला तरी वाटतं आता या आवश्यकतेमध्ये फुल लागण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला या कीटकनाशकाची हाय कीटकनाशकाची गरज नाही, कारण याची अवस्था आपल्याला घाटे लागल्यानंतर म्हणजे घाटेआळी ज्या प्रमाणात घाटे लागल्यानंतर घाटेआळीचा प्रादुर्भाव होतो त्या अवस्थेत आपण या हाय मॉलिक्युलचा वापर करू शकतो. सध्या पहिल्या सुरुवातीला आपण म्हणजे दुसऱ्या फवारणीमध्ये फुल लागण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला आळीचा प्रादुर्भाव तेवढा नसतो आणि त्यासाठी आपण फ्लाईंग किक या कीटकनाशकाचा वापर करा. आणि बुरशीनाशकमध्ये हरभरा पिकाचे मररोगत असेल तर थायकोनिथाईल जसं की रोको किंवा रिडोमिल गोल्ड या बुरशीनाशका बुरशीनाशकाचा वापर करा. आणि हे जर नसेल तर जास्त धुळीमुळं वातावरण खराब असल्यामुळं मररोग जर नसेल तर तुम्ही आचन किंवा कस्तुडिया किंवा आमिस्टाटॉप असल्या कुठल्याही एका बुरशीनाशकाचा आपण तुम्ही वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही आपल्या हरभरा पिकामध्ये जास्तीत जास्त फुल लागण्यासाठी, फुलांची संख्या वाढण्यासाठी तुम्ही या तिन्ही औषध सांगितलेल्या औषध औषधीपैकी कुठलेही एक एक औषधे निवडून आपण हरभरा पिकावर दुसरी फवारणी करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण आहे आणि याच्यामुळं आपण याच्यासोबत स्टिकर पाच एम एल जर घेतलं प्रतिपंप तर आपल्याला याचा चांगल्या प्रकारे फायदा होईल. जर कदाचित जर पाऊस आला तर आपल्याला त्याच्यापासून संरक्षणही मिळेल आणि औषधीची कार्यक्षमता आपली चांगल्या प्रकारे त्याच्यामुळे वाढल्या जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी तुम्ही जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. आपलाच कृषी मित्र शिवाजी कोटकर.